नवरात्रोत्सव 2025 निमित्ताने मीरा भाईंदर Vasai Virar पोलीस आयुक्तालयाकडून पोलीस महिला व पोलीस कुटुंबातील महिलांसाठी नवरंग उत्सव 2025 कार्यक्रम आयोजित केल्याबाबत. नवरोत्सव 2025 निमित्ताने मीरा भाईंदर Vasai Virar पोलीस आयुक्तालयाकडून पोलीस दलातील महिला पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच पोलीस कुटुंबातील महिला यांच्याकरिता दिनांक 24/9/2025 रोजी भारतरत्न गानसम्राज्ञी लता मंगेशकर नाट्यगृह, काशीमिरा, मीरा रोड पूर्व येथे नवरंग उत्सव 2025 या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर Vasai Virar, माननीय श्री राहुल चव्हाण, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, माननीय श्री अशोक विरकर, पोलीस उपआयुक्त, मुख्यालय, माननीय श्री तानाजी बर्डे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मुख्यालय, माननीय श्री गणपत पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा रोड विभाग हे उपस्थित होते. नवरंग उत्सव 2025 या कार्यक्रमास 450 ते 500 महिला उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमामध्ये महिलांना आहाराविषयी मार्गदर्शन करिता डॉक्टर प्रियंका जाधव, भक्ती वेदांत हॉस्पिटल, आर्थिक व्यवस्थापन करिता श्री गंधार निगुडकर, आर्थिक सल्लागार, तसेच आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्याकरिता डॉक्टर योगिनी पाटील, भक्ती वेदांत हॉस्पिटल यांनी मार्गदर्शन केले. सदर व्याख्याते यांचे माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर Vasai Virar, माननीय राहुल चव्हाण, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, माननीय अशोक विरकर, पोलीस उपआयुक्त, मुख्यालय, माननीय श्री तानाजी बर्डे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मुख्यालय यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये महिलांकरता रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेकरिता आंतरराष्ट्रीय दर्जाचे माननीय श्री गौतम सुथार यांनी परीक्षक म्हणून कामकाज पार पाडले. सदर रांगोळी स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांमधून प्रथम 3 क्रमांक काढण्यात आले. प्रथम क्रमांक महिला पोलीस अंमलदार काजल सत्रे व किशोरी शेलार, द्वितीय क्रमांक महिला पोलीस अंमलदार रुपाली बरफ, प्राजक्ता आगरे, तृतीय क्रमांक महिला पोलीस अंमलदार शैला नाईक. रांगोळी स्पर्धेत विजेत्या स्पर्धकांना माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर Vasai Virar, माननीय श्री राहुल चव्हाण, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, माननीय श्री अशोक विरकर, पोलीस उपआयुक्त, मुख्यालय यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री शिंदे व प्रास्ताविक पोलीस निरीक्षक श्री महेंद्र शेलार यांनी केले.
तसेच माननीय श्री तानाजी बर्डे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मुख्यालय यांनी आभार प्रदर्शन केले व त्यानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. सदर कार्यक्रमाबाबत सहभागी महिला पोलीस अधिकारी व अंमलदार, पोलीस परिवारातील महिलांनी समाधान व्यक्त केले.